नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण उपवासाचा फराळाचा आणखी एक प्रकार पाहणार आहोत. त्यामध्ये ही रेसिपी कुरकुरीत तर होणारच आहे आणि चवीलाही खूप छान लागणार आहे. गॅसवरती पॅन गरम झालेला आहे. यामध्ये आपल्याला एक वाटी शाबू तांदूळ घालून घ्यायचा आहे. हे तांदूळ आपल्याला हाताला गरम लागेल इथपर्यंतच भाजून घ्यायचं आहे. गॅस मंद करून आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. अगदी थोडा वेळच भाजायचे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे भाजलेले तांदूळ बाजूला काढून घेऊया. आता हे तांदूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचे आहेत. तांदूळ बारीक करण्यापूर्वी आपल्याला हे तांदूळ संपूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. नंतरच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची पावडर करून घ्यायची. आता हे तांदूळ थंड झालेले आहेत. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि याची पावडर आपल्याला अशा पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. आपली शाबूच्या तांदळाची पावडर तयार झालेली आहे. आता एक ताट घेऊया, यामध्ये संपूर्ण पावडर काढून घेऊया. आता इथे मी पावडर काढून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला 2 ते 3 मध्यम आकाराचे बटाटे खिसणीने खिसून यामध्ये घालून घ्यायचे आहेत. खिसणीनेच खिसून घ्यायचं, नाही तर आपल्याला हाताने जर करायचे असेल तर एकदम संपूर्ण ती बारीक होईल याची काळजी घ्यायची. आता बटाटा खिसून झाला की यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं. शेंगदाण्याचं कूट ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी छान लागतात. आता यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता हे संपूर्ण मिश्रण आपण हाताने एकसारखे मळून घेऊयात. इथे आपण शिजलेल्या बटाट्यांचा वापर केला होता, त्यामुळे जोपर्यंत या बटाट्यामध्ये हे पीठ छान असं मिक्स होत नाही तोपर्यंत मळून घ्यायचं. एकसारखं मळून झालं की यामध्ये 2 चमचे आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण 2 चमचे दही घालून आपण हे मिश्रण छान असं मळून घ्यायचं. नंतर या मिश्रणामध्ये आपल्याला अगदी थोड्या थोड्या प्रमाणात पाणी घालून हे मिश्रण घट्टसर मळून घ्यायचं आहे. शाबूच्या तांदळामध्ये पाणी भरपूर प्रमाणात शोषलं जातं, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं घालून अशा पद्धतीने याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आता या तयार झालेल्या गोळ्याचे आपल्याला मध्यम आकाराचे उंडे तयार करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने इथे मी 2 उंडे तयार करून घेतलेले आहेत. आता हे ताट बाजूला ठेवून देऊयात. यातील एक उंडा घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, एक प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे. या पिशवीला थोड्या प्रमाणात खाण्याचं तेल लावून घ्यायचं आहे. इथे थोड्या प्रमाणात खाण्याचं तेल लावायचं आणि यावरती हा उंडा अशा पद्धतीने आपल्याला तेलामध्ये भिजवून घ्यायचा आहे. आता यावरती दुसरी एक प्लास्टिकची पिशवी ठेवायची आणि एक स्टीलचं ताट घ्यायचं आणि हे अशा पद्धतीने यावरती प्रेस करायचं. जोपर्यंत आपल्याला वाटत नाही की याचा आकार छान असा दबला गेलेला आहे तोपर्यंत आपल्याला असंच प्रेस करायचं आहे. आता आपण ताट बाजूला काढूया आणि याच्यावरची प्लास्टिकची पिशवी बाजूला काढून घेऊयात. सुरीच्या साहाय्याने आपण याला कट करून घ्यायचं आहे. जो तुम्हाला शेप द्यायचा आहे याला तो तुम्ही देऊ शकता. इथे मी स्क्वेअर आकारामध्ये कट करणार आहे. तुम्हाला जर सर्कल आकारामध्ये कट करायचा आहे तोही आकार छान असा तळला जातो. जर तुम्ही अशाच पद्धतीने उभ्या पट्ट्या फ्रेंच फ्राईज जसं बनवतो तशा पद्धतीने बनवलं तेही छान तळले जातात आणि कुरकुरीत तयार होतात.
इथे बघा, आता आपल्या अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. थोड्या प्रमाणात मी गोल आकारामध्येही कट करून घेतलेला आहे. आता हे बघा, अशा पद्धतीने कट झालेलं आहे. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. कडकडीत तेलामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला तेल कडकडीतच ठेवायचं, म्हणजे एकमेकाला चिकटले जात नाहीत, छान असे तळले जातात. आता बघा, छान असे एकसारखे झालेले आहेत, चिकटलेले नाही आहेत. गॅस मंद करूया आणि रंग बदलेल इथपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. अशा पद्धतीने बघा छान असे भाजले गेले आहेत. आता आपण ताटामध्ये बाजूला काढून घेऊयात. हे तयार झालेलं तुम्ही गरम आहे तोपर्यंतच शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाल्लं नाही तर दह्यासोबत खाल्लं तर चवीला खूपच छान लागते. अशी कुरकुरीत रेसिपी आज आपण बनवलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.